ही बघ बाबा आपली रूम. तू आहे म्हणून दिली बरं का, दुसरं कोणी असतं ना दिली पण नसती. आणि हे बघ, आपल्या घरी कोणाला कळता कामा नाही आणि कोणाला माहीत पण नाहीये.
Thank you रे बाबा. अरे गावाकडून निघालो होतं ना तर काय करून कसं करू खरंच काय कळत नव्हतं बघ. आणि हिच्या घरचे तर हात धुवून मागा लागले. अरे ते तर आम्हाला अजून पण शोधताय.
अरे पण दोघांचं फिक्स आहे का तुमचं लग्न करायचं?
अरे आता एवढं पुढचं पाऊल उचललं म्हटल्यावर लग्न तर करणारच ना.
बरं ते सगळं ठीक आहे. ही बघ आपली रूम, आता ही साफसफाई करून इथंच राहा तुम्ही, ठीक आहे? आणि हो, बाहेर कुठं जाऊ नका बरं का, जर का कोणी बघितलं ना तर सगळ्यांचीच वाट लागेल.
अरे वास कसला येतो इथं?
अगं ते बाहेर कचऱ्याचा डेपो आहे ना, त्याच्यामुळं वास येतोय. आणि तसं पण इथं काय कोणी राहत नाही आम्ही पहिल्यापासून.
भाऊ तू काय नको टेन्शन घेऊ, आम्ही करतो सगळं साफ.
आपण इथं राहायचं का?
अगं मग इथंच राहावं लागणार ना. आपल्याकडे जर पैसे असते तर इथं का राहिलं असतं, आपण दुसरंच घर बघितलं असतं ना.
बरं ठीक आहे, नको काळजी करू.
ते बरं चला मी जाऊ का?
हो चालेल बाबा, आणि काही वाटलं तर फोन कर ना. माझा नंबर घेऊन ठेव ना, आणि हिचा पण घेऊन ठेव, म्हणजे नाही लागला तर फोन करशील.
बाबा काय लागलं तर कॉल करा, काय टेन्शन नको घेऊ बाबा, मी आहे.
Thank you बाबा.
ठीक, येतो.
तुझा मित्र किती भारी आहे ना, तिने आपल्याला राहायला रूम दिली.
हा मग मित्र कोणाचा, म्हणजे माझ्या मित्राचा मित्र आहे. बस एकदाच राहायला घर मिळालं आपल्याला.
बरं चल ठीक आहे, आपण हे साफ करून घेऊया. पण मला येत नाही यातलं काय, मी कधी साफसफाई केली नाही, पण तू सांग मी करते.
अगं मी आहे ना, तू कशाला करते?
नाही आपण दोघं एक आहेत ना, मग दोघांनी मिळून करूया.
बरं बाबा ठीक आहे, चला आपण झाडून घेऊ, म्हणजे थोडं तरी बरं वाटेल.
अक्का,
जा ना, एवढं सगळं काम केलं, भूक नाही लागणार का?
अक्का,
जा.
बरं ठीक आहे, मी काहीतरी खायला घेऊन येतो.
जा आणि लवकर ये.
अगं किती उशीर दार उघडायला.
काय आणलं जेवायला? मला लय भूक लागली. हे काय?
वडापाव.
हे काय वडापाव जेवण आहे का?
अगं इथं जवळपास काहीच मिळालं नाही, मग जे मिळालं तेच घेऊन आलो.
तरी पण वडापाव जेवण असतं का?
अगं रात्री करूयात ना काहीतरी.
बरं ठीक आहे, जाऊ दे.
आणि गावाकडे होती तेव्हा तुला हेच आवडायचं ना.
अरे पण तेव्हा आपण घरून जेवण करून आलेलो असतो आणि मग वडापाव खायचो. बरं जाऊ दे आता. ए हात धुणे, उठ उठ, हात धुणे पहिले, उठ उठ.
अगं थांब, मी करून देतो.
ऐक ना,
बोल ना.
किती दिवसांनी असंच आपल्याला शांत एकांत मिळालंय ना, कोणच बोलायला नाही, काय नाही, फक्त तू आणि मी. किती भारी वाटतं ना.
काय रे, पण आपल्या घरच्यांनी आपल्याला शोधणं बंद केलं असेल का?
कदाचित.
कारण मी येताना त्याची चिठ्ठी लिहून आले होते की मला शोधण्याचा प्रयत्न करू नका आणि मला फक्त त्याच्याशीच लग्न करायचंय. मी स्वतः निर्णय घेऊ शकते आता आणि हा माझा निर्णय.
काय ग, पण आपण असं पळून आलंय, तुला गिल्ट नाही वाटत?
नाही रे, हा सर्वस्वी माझा निर्णय होता आणि मला फक्त तुझ्याशीच लग्न करायचं आणि मी फक्त तुझीच आहे.
हे बघ, आता आपण तर खुश होत ना, आपल्याला जसं हवंय अगदी तसंच होतंय.
हो, पण ते काय करत असतील रे? बरं जाऊ दे, आता कुणाचाच विचार करायचा नाहीये, फक्त तू आणि मी बस.
बरं पूजा, आता पुढं काय करायचं ठरवलंय?
बोल. तू उद्या जा आणि कुठेतरी चांगला जॉब शोध.
मी उद्या सकाळी सागरला फोन लावतो आणि त्याला म्हणतो की मला एखादं चांगलं काम बघ. मग एकदा का चांगलं काम मिळालं की आपल्याला ह्या घरातनं पण दुसरीकडे जाता येईल.
चांगल्या ठिकाणी शिफ्ट झालं की म्हणजे आपल्याला लगेच लग्न करता येईल. काय रे, तुला घरच्यांची आठवण येत नाहीये का?
पूजा, तुला खरं सांगू का, मला खरंच घरच्याची आठवण येते का, पण तू असलीस ना मला कोणाचीच आठवण येत नाही.
चल रे, तुझं काहीतरीच आपलं झालं, तुझं फिल्मीपणा.
अगं खरंच. काय तू
चल आता आवरूयात. काय रे तुझं, चल.
परत काय
काय काय काय, चल.
काय ग, झोप येत नाही का?
हो,
का
माहित नाही.
पूजा, किती भारी वाटतं बघ ना, ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो ना, आज अगदी तसंच वाटतंय. म्हणजे कोणी आपल्याला बोलणार नाही, विचारणार नाही, आपल्या मनासारखं काहीही करू शकतो.
हो ना, आपल्याला हवं तसंच झालं. पण काय रे,
काय?
आपल्या घरचे काय करत असतील?
हे बघ, तुला घरातून येण्याआधीच मी विचारलं होतं, तेव्हा तूच माझ्या मागे लागली चल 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 म्हणून. आणि आता आपण इकडे आलोय तर तो विचार का करतेस तू?
तसं नाही रे, पण आठवण येते.
हे बघ पूजा, आपण खरंच खूप मोठं पाऊल उचललंय आणि आता इथे येऊन तो विचार करणं खरंच वेडेपण आहे बघ. का?
हे बघ, हे असलं काही करायची माझी इच्छा नाहीये.
अगं तुझाच मूड चांगला नाहीये म्हणून मी येत होतो ना.
तरी पण.
अगं आता आपलं लग्न होणार आहे.
पण झालं नाहीये ना.
अगं तू काय बोलती कळतंय का तुला? हा, गावाकडे असताना तर तुला सगळं चालायचं. अगं आज इथं कोण नाहीये, फक्त तू आहे, मी आणि बोलणारं पण कोणी नाही, आणि तू असलं काहीतरी बोलती.
अरे हो, पण आता आपण आहोतच ना कायम बरोबर.
हे बाई, तुला जसं करायचं ना तसं कर, मला काय करायचंय.
मी काही चुकीचं तर केलं नाहीये ना? माझ्या सगळ्या घराला सोडून मी इकडे आली आहे. माझ्या घरचे काय विचार करत असतील? आणि पप्पांना आधीच बीपीच्या गोळ्या चालू आहेत. माझ्यामुळे काही झालं तर नसेल ना? आणि आई काय विचार करत असेल? पप्पांनी जास्त टेन्शन घेतलं असेल का? काय करू मी? फोन करू का? नाही, नको, नाही करत. आमचं लग्न होऊ देणार नाहीत आणि मला अथर्वसोबतच लग्न करायचे. सॉरी पप्पा.
पूजा, अगे पूजा, अगं उठ की, बाहेर ऊन पडले. पूजा, अगे
काय रे,
अगं बाहेर ऊन पडले, एवढी काय झोपती? ए पूजा, अगं उठ की.
काय रे तुझं सकाळी सकाळी उठ उठ करतो, झोपू दे मला.
अगं बाहेर बघ ऊन पडलं, किती वेळ झोपती? बरं चल, तुला फिरायला घेऊन जातो आज. पूजा, अगं तुला फिरायला घेऊन जातो, चल जातो घेऊन बाहेर, चल.
कुठं जायचंय?
फिरायला जायचं म्हटलं की लगेच उठलीस. वा, बरं जा, तुझ्या आवडत्या ठिकाणी, शांत अशा ठिकाणी घेऊन जातो बघ तुला. जा आवर. फोन ठेवला माझा, फोन कुठे?
बघ तिथेच असं.
हॅलो.
हॅलो सागर.
बोल ना दादा, काय झालं?
अरे ऐक ना, मला तुझी थोडी मदत पाहिजे होती.
अरे बाबा, तुझ्यासाठी काय पण रे.
अरे म्हणजे पूजाला बाहेर फिरायला जायचंय आणि गाडी नाही ना आमच्याकडे, तर तुझी गाडी पाहिजे होती.
बरं, एक काम करतो का, तुला रोडला आहे ना, तिथून घेऊन जा गाडी.
ऐक ना, आणि अजून एक मदत पाहिजे होती रे. इथे जवळपास एखादं शांत ठिकाण सांग ना आम्हाला.
फिरण्यासाठी? हा बरं चालतंय, ये तू रोडला ये, सांगतो तुला कुठं जायचं.
चालेल, thank you बाबा. हो. ए पूजा, आवर ग लवकर, सागरला फोन केलता, तो गाडी देतोय आपल्याला.
हो.
आवर आवर पटकन.
हो, आवरते.
अगं आवर आवर पटकन.
ठीक आहे, चावी.
Thank you बाबा.
लवकर या बरं का.
हा.
लवकर जाऊ. ए चले.
किती भारी वाटतं ना असं शांत ठिकाणी बसायला.
हो ना, खूप मस्त वाटते. फक्त तू आणि मीच, बाकी कोणीच नाही. आणि सगळं अगदी आपल्या मनासारखं झालंय ना.
आता उद्याच जातो आणि एखादं चांगलं काम बघतो आणि एकदा का चांगलं काम मिळालं ना की आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
खूप खुश आहे मी, सगळं माझ्या मनासारखं झालंय.
आणि इथून पुढे पण अगदी तुला खुशच ठेवणार आहे बघ.
पण काय रे, अचानक मला बाहेर घेऊन कसं काय आलास?
<laughs> काल रात्री तुझा मूड चांगला नव्हता ना, मग मी विचार केला की तुला असं बाहेर फिरायला घेऊन जातो, म्हणजे तुझा मूड पण चांगला होईल म्हणून घेऊन आलो.
Thank you.
आणि हे बघ पूजा, आणि सगळ्यात महत्वाचं, आपण जो हा निर्णय घेतलाय ना त्याच्यावरती आपल्याला कधीच वाईट वाटता कामा नये.
नाही रे, हा निर्णय माझा आहे आणि मी खूप खुश आहे. मी खुश आहे रे, माझा निर्णय मी घेतलाय. आणि तुला मी नवरा बनवून मला नाही वाटत की मी काही चूक केली आहे.
हा नवरा?
हो.
काल रात्री तर तू म्हणत होती ना आपल्यात असं काही नाहीये, तू माझा नवरा नाहीये, आपलं लग्न अजून होणार आहे. मग आता नवरा?
पास कर ना आता, टोमणे किती मारणार आहेस? सोड ना ते, गेली ती रात्र.
फोन कोणाचा वाजतोय? अरे यार, तू वेडी आहेस का ग? तुला मी काय सांगितलं होतं की फोन बंद ठेव.
अरे खूप फोन येतात ते पप्पांचे.
आता काय सांगणार आहेस?
काय करू कळत नाहीये मला. उचलू का?
तुला माहिती ना, मी सांगितलं होतं ना की 2-3 दिवस फोन नको चालू करूस. हे यार,
काय करू आता मी, काही कळत नाहीये मला.
आता काय करणार आहे?